महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा हॅलो हॅलो एक मिनिट हा आवाज येतोय का हा येतोय ना हो किती वेळात येतो तू अहो पण मी काय बोललोय भाऊ मला काय दमदाटी करताय तू ये तुला काही हिट्टी मी करणार नाही मी तुला आता सांगतो मला फक्त चार शब्द बोलायचे अहो मी तुला व्यवस्थित म्हणतो तू जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेन पण मला दमदाटी करून तिकडे कोणाला सांगशील ना तिकडं तिकडे कोणाला सांगशील पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरीबीतनंच मोठं झालेलं इकडे आहो पण अहो पण भाऊ मला दमदाटी करून मी गरीबच माणूस आहे तुम्हालाही माहिती गरीबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे नाही मी झालं माझा बाप सावकार होता पहिला बसलं तू ये लवकर भाऊ असं बोलायचं म्हणले कसं ना ना मग कशाला मस्ती कशाला तुला एवढे मी काय म्हण तुला काय म्हणलं बंगल्यावर ये हां तुला तुझ्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब आवठा मोठा झाला नाही ऐकलंच नाही तुम्ही ऐका ना ते काय म्हणले माहितीये का हा, हा? आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कारण सांगू नको साहेबांचं मला साहेबांचा माझा काही संबंध नाही मी तुला बोलावलाय तू ह्याच्यावर ये बंगल्यावर पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला हो तिथे ये ना बंगल्यावर तुला सांगतो ना काय चुकलंय काय नाही बांगल्यावर ये फक्त मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा तू परत इकडे दिसायचं नाही मला नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकेल मी तू लवकर बंगल्यावर ये हो भाऊ काय तुम्ही असं बोलले कसं काय राहायचं जगायचं मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर शंभर टक्के तुम्ही मला मारा हा त्याचा विषय नाहीये मी आता इथं काय चुकलोय मला हॅलो तुला बोललो चुकीचा वागलाय तू आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला त्यांना काय बोलला मी त्यांना आव जावं तुला एवढंच बनलंय दिनेश बंगल्यावर ये आहे काय बोललो हा पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का नाही घाबरायचं कशाला मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना फोनाच्या अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ नाही ना, तू नाही ना चुकीचं केलं साहेबाचा बंगल्यावर काही संबंध नाही काही विषय नाही मी तुला आता पण तेच सांगतो मी तुला बोलावलंय तू यायचं होतं साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेब अहो पण आजचा विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ हा काय उद्या ठेव तुला सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो भाऊ असं नसतंय भाऊ आपण शेवटी नातेवाईक आहेत लक्षात घ्या नातेवाईक मी तुला सांगितलं तुला ये तर तू लागला पुढची मारायला मला मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू राहू मी कशासाठी कशासाठी काय बोलला तू सावंत कशात मी बोललो तू सावंत साहेबांचा काय विषय आहे का अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता मी बोललो का रे ऐका ना ऐका ना मग अशी विषय एवढा झाला बरोबर आहे मी त्यांना तिथे सुद्धा माहिती आहे का तुम्ही काय सांगितलं तुम्ही काय म्हणले तुला तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला काय नाही मी काहीच बोललो नाहीये भाऊ हा भाऊ तू बोलला स्वतः मी तुला एवढंच म्हणलं होतं दिनेश बंगल्यावर कामे म्हणून शिव्या देऊन बोलताय भाऊ काय मग आता काय मारून टाकणार आहेत का मारून टाकणार आहे मारून टाकणार आहेत उपाडणार आलो तिथं तुझ्या गांडी दमले मा, ना माझे मी येतो तिथं आलो हॅलो हॅलो हा हो बोला ना आवाज येत नव्हता येतोय का हा येतोय आवाज मी त्यांना काही बोललो नाहीये तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ दमदाटी शाही करतायत ते माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती वर पण मी काय चुकलोय मी काय चुकलोय मला झाला ना का तो माणूस हा तो लहान माणूस आहे का लहानचा विषय नाही मी काय बोललोय मला तू कसा ला मी काय बोल तुमच्या जीवावर करतोय म्हणून तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार अहो तसा विषय नाही ते ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहितीये का ऐका सगळं सगळं बंद करा भाऊ ऐका एक मिनिट आपण नातेवाईक आहे लक्षात घ्या पण तुला चांगली भाषा कळत नाही चुकलोय कुठं मी येतो तिकडे